आरोग्य सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्या जात असल्या तरी दिवसेंदिवस वेगवेगळे नवनवीन आजार पुढे येऊ लागले आहेत. त्यामुळे डॉक्टर मंडळींची जबाबदारी वाढली आहे. डॉक्टरांनी आपल्या आरोग्य मंदिरातून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून आलेल्या प्रत्येक रुग्णाला सर्वोत्तम सेवा देऊन त्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तणावमुक्त करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील भोसे रोडवर डॉक्टर कानिफनाथ नानासाहेब अकोलकर यांनी नव्याने सुरू केलेल्या चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलचे उद्घाटन कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे, मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर आनंद काशीद, महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून महंत शंकर महाराज ससे, हौसराव महाराज मगर, महादेव महाराज वांढेकर, कल्याण महाराज शिंदे, माजी सभापती मिर्झा मनियार, बाळासाहेब अकोलकर, सरपंच Rajendra Pathak, Vilas Temkar, doctor Piyush Patil, doctor Milind Korde, doctor Prachi Kanthali Jadhav, doctor Minal Kale, doctor Kishor Kawade, doctor Pradeep Kanthali, doctor Sachin Pansare, doctor Akash Berad, sarpanch Naseem Shaikh, माजी सरपंच सुनील साखरे यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातील विविध डॉक्टर मंडळी देखील यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. करंजी या ठिकाणी गेल्या अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच आरोग्यविषयी सर्व सोयीसुविधा उपयुक्त असे रुग्णांना चोवीस तास सेवा देण्यासाठी चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटल उभे राहिले असून या ठिकाणी बाह्य रुग्ण विभाग, आपत्कालीन विभाग, आंतररुग्ण विभाग, suction machine, multipara cardiac monitor, digital X-ray, प्रशिक्षित हॉस्पिटल स्टाफ, तज्ज्ञ डॉक्टर व्हिजिट, चोवीस तास वैद्यकीय सेवा, मेडिकल सेवा, रुग्णवाहिका सेवा, अद्ययावत लॅब उपलब्ध, होमिओपॅथी, आयुर्वेदिक उपचार अशा सर्व प्रकारची वैद्यकीय सेवा करंजीसह परिसरातील रुग्णांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटल करंजी गावच्या वैभवात भर घालणारे असून डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांना वैद्यकीय क्षेत्रातला चांगला अनुभव असून ग्रामीण भागातील रुग्णांना चांगल्या सुविधा देण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न राहील. नगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांचे देखील त्यांना नेहमी मार्गदर्शन राहणार आहे. निश्चितच करंजीसह परिसरातील रुग्णांची या हॉस्पिटलमुळे गैरसोय आता दूर होणार असल्याचे डॉक्टर आनंद काशीद म्हणाले. महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांनी देखील चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलच्या माध्यमातून विविध शारीरिक तपासण्या करण्याची एक चांगली सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाली असून डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांच्या माध्यमातून एक अनुभवी डॉक्टर आता करंजीसह परिसराला लाभले असल्याचे कराळे माऊली म्हणाले. चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कानिफनाथ अकोलकर म्हणाले, रात्री अपरात्री रुग्णांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची विशेष काळजी घेतली जाणार आहे. सर्व अत्याधुनिक सुविधायुक्त असे हे हॉस्पिटल असून निश्चितच रुग्णांच्या विश्वासास पात्र राहील असा विश्वास डॉक्टर कानिफनाथ अकोलकर यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आज एकवीस दिनांक मंगळवार या दिवशी मी आज चैतन्य कानिफनाथ हॉस्पिटल या रुग्णसेवेचा शुभारंभ आज doctor Satish Sonawane, Mac Care director, oncosurgeon आणि डॉक्टर आनंद काशीद सर यांच्या हस्ते करण्यात आला. तरी आजपासून तुमच्यासाठी हे आरोग्य मंदिर सगळ्यासाठी खुले आहे. याच्यामध्ये उपलब्ध सुविधामध्ये ई सी जी म्हणा, एक्सरे, चोवीस तास मेडिकल फॅकल्टी अवेलेबल, एमर्जन्सी प्रत्येक गोष्ट, उदाहरणार्थ ॲक्सिडेंट असू द्या किंवा हृदयविकार झटका वगैरे असू द्या, साऱ्या गोष्टी मॅनेज केल्या जातील. तरी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की कधीही तुम्हाला चोवीस तासात कधी गरज पडली तर अवश्य भेट द्या. मी तुमच्यासाठी कायम उभा राहील. मी पाच वर्षापासून मॅक केअर हॉस्पिटल आणि प्राईम केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य सेवेत आहे. तरी मला भरपूर जणांनी, लोकांनी सांगितलं की तुम्ही करंजीमध्ये चालू करा, की या ह्या ठिकाणी भरपूर गरज आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून माझ्या मागे लागली होती की हॉस्पिटल चालू करा किंवा ओ पी डी चालू करा. तरी मी आत्ता या गोष्टी चालू केल्यात. तरी तुम्हाला कधी कोणत्याही वेळेस गरज पडली तर मी तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहे. आणि आज परिसरामध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या सगळ्या गोष्टी मी ठेवत आहे. आणि ज्या गोष्टी म्हणजे तुम्हाला कधी नगरला जाण्याची गरज पडली त्याच्या अगोदर तुम्ही माझ्याकडेच येऊन पूर्णतः सॅटिस्फॅक्शन तुमचं होईल याची मी पूर्णतः गॅरंटी घेतो. कारण की साऱ्या गोष्टी मी नगरच्या लेवलच्याच इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा इथं मेडिकल फॅकल्टी अवेलेबल केली आहे. माझ्या परीने जेवढे प्रयत्न होईल तेवढे मी पूर्ण करेल. तरी आज हा उद्घाटन सोहळा सर्व संत महंतांच्या हस्ते करण्यात आला. तरी भरपूर जणांच्या शुभेच्छा आल्या, तुमच्या शुभेच्छा आल्या, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
मध्ये आणि कानिफनाथच्या माध्यमातून खूप चांगली सेवा होणार आहे. तिथे फीत कापताना माऊली म्हणाले की आज तुम्ही नारळ फोडा, आम्ही तर मंदिरात रोजच नारळ फोडतो. त्यांना म्हणलं नाही, तुमचीच गरज आहे इथे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, कारण हे पण आरोग्य मंदिरच आहे. तर मला अजून एक आव्हान करायचंय की जसे गणेश भाऊ म्हणले की आपल्याला ऍक्च्युली हॉस्पिटलची तर ठीक आहे गरज आहेच आहे, पण मेडिटेशन सेंटर्सची गरज आहे. तर मंदिराला लागून जर मेडिटेशन सेंटर्स काढायला लागलो आपण, सोपं जाईल. मंदिर खूप आहेत आपल्याकडे, तर त्याच्यासोबत जर मेडिटेशन सेंटर्स काढले तर आपोआप हॉस्पिटलचा भार कमी होतोय. जसं कानिफनाथ बद्दल सांगितलं, तो आमच्यासोबत पाच वर्षापासून आहे, आम्ही त्याला बघतोय आणि खरंच हे सांगू इच्छितो की तो आम्ही सगळे स्पेशलिस्ट वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतो, त्यांनी आमच्या सगळ्यांसोबत काम केलं, तर म्हणून त्याला सगळे फील्ड बद्दल माहिती आहे.
तर.
कानिफनाथ अकोलकरांचे ट्वेंटी फोर सेवन हा शब्द मला फार आवडला, कारण काय असतं की डिग्री घेतल्यानंतर कोणत्याही डॉक्टरांची जर स- परीक्षा असते ती त्यांची फक्त डिग्री घेतली म्हणजे आपण फार चांगली सेवा करू शकतो असं नसतं. तर तो डॉक्टर किती प्रतिभावंत आहे, किती कल्याणकारी आपला उद्देश आहे आणि त्याच्या पलीकडे जर आपण ट्वेंटी फोर सेवन अवेलेबल आहे की नाही याच्यावरती जास्त भिस्त असते आपल्या, खास करून ग्रामीण भागामध्ये. आणि कानिफनाथ जणू त्याच्या शब्दातून तुम्हाला एक जणू एक वादच केला की मी डॉक्टर मित्र भेटले लागले, काही पुण्यावर आलेत, हे निश्चितच त्याचं त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये डॉक्टरमध्ये असलेली त्याची मी बघितलंय एक असा उम- आपण समजू शकतो ग्रामीण भागातली जेमतेम असती आणि जेमतेम परिस्थिती असतानाच म्हणून तो सोळा सोळा तास आमच्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता. एवढं हॉस्पिटल उभारायला काहीतरी पैसे लागतो, ते पैसे मला असं वाटतं त्यांनी स्वतःच्या जीवावरती इन्व्हेस्ट केलेलं आहे.